Hey guys, welcome to my YouTube channel Nehu's Empire. आज आपण आलो छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अजिंठा लेणी बघण्यासाठी. चला तर गाईज, मग आता आपण जाऊयात पुढे लेणी बघण्यासाठी. तर गाईज, आता पार्किंग एरियातून मी चालले केव्स बघण्यासाठी. केव्स बघण्यासाठी आता आपल्याला बसमध्ये बसून जायचं आहे केव्सकडे. चला आपण बसचे चार्जेस वगैरे बघूयात किती आहेत ते, मी तुम्हाला सांगतेच थोड्या वेळाने. चला तर गाईज, मग आता आपण जाऊयात मार्केटमधनं. तुम्हाला मार्केट पण दाखवते. आपल्याला जायचं शटल बसनं. चला तर मग आता जाऊयात, मार्केटचा व्ह्यू बघूयात.
फ्रेंड्स, केव्ज सकाळी 9 वाजता चालू होतात आणि संध्याकाळी 5:30 वाजता बंद होतात. तर फ्रेंड्स, येथे छोटंसं मार्केटसुद्धा आहे. येथे छोटे छोटे फूड स्टॉल्स आहेत. येथे तुम्ही नाश्ता करू शकता.
तर काही शटल बसकडे जाण्यासाठी रस्ता आहे, तो खूप छान आहे. मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवतेच. खूप मस्त वाटतं. आजूबाजूचा परिसर पण खूप छान आहे. आता आपण पोहोचलो आहेत शटल बस पशी, शटल बस स्टँड पशी. चला तर मग आता आपण तिकीट्स वगैरे बघूयात.
फ्रेंड्स, आता मी बसले बसच्या आतमध्ये. तर फ्रेंड्स, येथे गव्हर्मेंटच्या बसेस आहेत, त्या तुम्हाला अजंता केव्जवळ सोडतात. तर फ्रेंड्स, AC बसचे तिकीट 30 रुपये आहे व साध्या बसचे तिकीट 25 रुपये आहे. तर फ्रेंड्स, हा आहे अजंता केव्जचा मेन गेट. तर फ्रेंड्स, येथे बॅग चेकिंग होतात. त्यानंतर आपण आत जाऊन केव्जचे तिकीट काढू शकतो. फ्रेंड्स, केव्जचे तिकीट 40 रुपये आहे. चला तर फ्रेंड्स, आपण आता केव्ज एक्सप्लोअर करूया. फ्रेंड्स, या केव्ज इसवी सन पूर्व २रे शतक ते इसवी सन पूर्व ४थे शतक या काळात निर्माण करण्यात आल्या. फ्रेंड्स, या केव्ज 2000 वर्षापूर्वीच्या असूनही या केव्ज आजही अतिशय सुंदर आहेत. फ्रेंड्स, येथे 30 केव्ज आहेत, त्या यू शेप्समध्ये आहेत. या केव्जमध्ये खूप छान पेंटिंग्स, कार्विंग्स केलेल्या आहेत. फ्रेंड्स, या लेण्या वाघूर नदीजवळ आहेत. 28 एप्रिल 1819मध्ये ब्रिटिश ऑफिसर जॉन स्मिथ येथे शिकारीसाठी गेले होते. तेव्हा त्यांना केव्ज नंबर 10चा एंट्रन्स गेट दिसला. तेव्हा त्यांनी तेथील लोकल व्यक्तीला घेऊन केव्जपर्यंत पोहोचले. तर फ्रेंड्स, तेथील लोकल व्यक्तींना या केव्जबद्दल माहिती होते. अशा प्रकारे या केव्जचा शोध लागला.
तर फ्रेंड्स, ही केव्ज नंबर 1 आहे. फ्रेंड्स, केव्ज नंबर 1 हा खूप मोठा हॉल आहे. येथे पिलर्स आहेत, त्यावर खूप छान कोरीव काम केलेले आहे आणि येथील सिलिंग पूर्णच्या पूर्ण प्रिंटेड आहेत. फ्रेंड्स, तुम्हाला या पेंटिंग दिसत असेल. फ्रेंड्स, या पेंटिंग्समध्ये काही ना काहीतरी स्टोऱ्या आहेत. असं पण बोललं जातं की त्यावेळेची इम्पॉर्टंट मोमेंटसुद्धा या पेंटिंग्समध्ये ड्रॉ करत असत. फ्रेंड्स, केव्ज नंबर 2मध्ये सिलिंग्स प्रिंटेड आहेत. येथील वॉलवरती लॉर्ड बुद्धांच्या वेगवेगळ्या शेप्समध्ये पेंटिंग्स आहेत. केव्ज नंबर 2 ही अमेझिंग सिलिंग्स पेंटिंगमुळे फेमस आहे. Caves number 3. Caves number 3मध्ये तुम्हाला खूप साऱ्या कोरीव काम बघायला मिळेल. येथे तुम्हाला खूप मोठा हॉल दिसेल. दोन्ही साईडने तुम्हाला पिलर्स दिसतील. त्यांच्यामध्ये तुम्हाला लॉर्ड बुद्धांची मूर्ती दिसेल. या हॉलमध्ये तुम्हाला दोन छोटे रूम दिसतील. येथे त्यावेळेस मेडिटेशन करत असत. केव्ज नंबर 4 हा मोठा हॉल आहे आणि येथे पिलर्स आहेत आणि येथे तुम्हाला पेंटिंग्स पाहायला मिळतील. Caves number 5 is destroy, but तुम्हाला येथे थोडंसं कार्विंग केलेलं दिसेल. केव्ज नंबर 6. या केव्जमध्ये तुम्हाला लॉर्ड बुद्धांची मूर्ती दिसेल आणि खूप सारे कार्विंग केलेले दिसेल. Caves number 6 friends, 2 floor caves आहे. येथे वरती जाण्यासाठी पायऱ्या आहेत. वरच्या फ्लोअरला लॉर्ड बुद्धांच्या मल्टिपल पोजमध्ये कार्विंग केलेली आहे आणि काही वॉल्स प्रिंटेड आहेत. या केव्जमधनं बाहेरील खूप छान व्ह्यू पण दिसतो.
Caves number 9 ही चैत्य हॉल आहे. या केव्हचा एंट्रन्स गेट खूप सुंदर आहे. यावर कार्विंग्सच कार्विंग्स तुम्हाला दिसतील. ही केव्हसुद्धा प्रिंटेड होती, आता हिचा कलर निघालेला आहे. केव्ज नंबर 9 ही चैत्य हॉल आहे, ज्यामध्ये एक स्तूपा आहे. असं बोलतात की या ज्या 30 केव्ज आहेत यू शेप्समध्ये, यामधनं सर्वात पहिली सेंटरवाली केव्ज बनवली होती ती केव्ज नंबर 10 आहे. केव्ज नंबर 10 ही पण एक चैत्य हॉल आहे. येथे 39 पिलर्स आहेत. येथे तुम्हाला पेंटिंग्स पाहायला मिळतील. केव्ज नंबर 11मध्ये तुम्हाला काही पेंटिंग्स पाहायला मिळतील. फ्रेंड्स, ही आहे केव्ज नंबर 19. फ्रेंड्स, या केव्जला चैत्यगृह केव्ज म्हणतात. फ्रेंड्स, चैत्यगृह म्हणजे प्रेयर हॉल. अजंता केव्जमध्ये मल्टिपल चैत्य हॉल आहेत, पण केव्ज नंबर 19 ही खूप अमेझिंग केव्ज आहे. या केव्जमध्ये पिलर्सवर कार्विंग्स केलेली आहे आणि मध्ये जो स्तूपा आहे त्या स्तूपावर लॉर्ड बुद्धांचे स्कल्पचर्स आहेत. फ्रेंड्स, केव्ज नंबर 26मध्ये खूप सारे स्टोन स्कल्पचर्स केलेले आहेत. केव्ज नंबर 26 ही केव्ज नंबर 19 सारखी आहे, पण केव्ज नंबर 26 ही खूप मोठी आहे. या केव्जचा हॉल खूप मोठा आहे. फ्रेंड्स, हा चैत्य हॉल आहे. याच्या बाजूला आपण प्रदक्षिणा मारू शकतो. फ्रेंड्स, आपण प्रदक्षिणा मारताना आपण स्टोन स्कल्पचर्ससुद्धा बघू शकतो.
डाव्या बाजूला तुम्हाला लॉर्ड बुद्धांची स्लीपिंग पोझिशनमध्ये स्कल्पचर्स दिसेल. फ्रेंड्स, असं बोलतात की येथील स्कल्पचर्स अल्सो पेंटिंग यामध्ये काही ना काहीतरी स्टोरीज आहेत. त्यांनी त्या काळातील इम्पॉर्टंट मुमेंट्स क्राफ्ट करून ठेवल्या आहेत. फ्रेंड्स, केव्ज नंबर 27च्या नंतरच्या केव्ज बंद आहेत. फ्रेंड्स, हा आहे व्ह्यू पॉईंट. इथनं तुम्ही अजंता केव्सला यू शेप्समध्ये बघू शकता. इथे पोहोचण्यासाठी तुम्ही वाघूर नदीच्या ब्रिजवरनं तुम्ही इकडे जाऊ शकता आणि व्ह्यू पॉईंट बघू शकता. खूप छान आणि खूप सुंदर व्ह्यू पॉईंट दिसतो गाईज इकडनं.
तर गाईज, आजचा व्लॉग इथेच एंड करूया. आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.